नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवलीच्या लोकल मिरची मार्केटमध्ये. उन्हाळ्या अगोदर या लोकल मिरची मार्केटमध्ये मिरचीचा आणि गरम मसाल्याचा रेट काय आहे ते बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे mirchi market डोंबिवली ईस्टला बालभवनच्या इथून सरळ गल्ली जाते. लास्टला ना तुम्हाला बघा इथे लाईनीत सर्व दुकानं दिसतील, तर त्या दुकानामध्ये जाणार आहोत. तर समोर आहे गणेश मार्ट, पहिले त्या शॉपमध्ये जाऊया. तर इथे बाहेरच आहे ना त्यांनी सर्व प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर आता आपण यांचा रेट काय आहे तो पाहूया.
240.
240 रुपयाला,
बेडगी 240 आणि पांडी 240, तिन्ही 240 आणि ती 260 लवंगी.
240, 240. ही लवंगी मिरची देठवाली 260 रुपये.
हे सगळे हां दोन, ही 340, हे 340.
आणि ही विदाऊट लवंगीच आहे का ही पांडी मिरची?
पांडी लवंगी नाही, पांडी आणि बेडगी.
ओके, 340 रुपयाला.
हां, ही काश्मीरी,
अच्छा, आणि ही किती रुपयाला आहे?
ही 340, ही 340 आणि ही काश्मीरी तो 440.
काश्मीरी आहे 440 रुपयाला. तर इथे बघा या सर्व प्रकारच्या अशा मिरच्या ठेवलेल्या आहेत आणि मी तुम्हाला याचा रेटसुद्धा सांगितले.
हां,
दादा गरम मसाला आहे का तुमच्याकडे?
गरम मसाला मिळेल ना.
ग्राम.
ओके, 100 रुपये 100 ग्रॅम,
चक्री फूल आहे 200 रुपये 100 ग्राम.
200 रुपये 100 ग्रॅम.
त्रिफळा,
त्रिफळा, त्रिफळा कसे आहेत?
त्रिफळा आहे 150 रुपये 100 ग्राम.
150 रुपये 100 ग्रॅम.
मग येणार दालचिनी 100 रुपये 100 ग्राम.
दालचिनी 100 रुपये 100 ग्रॅम.
शहाजिरा येणार 160 रुपये 100 ग्राम. नागकेसर
बघू,
140 रुपये 50 ग्राम.
140 रुपये 50 ग्रॅम.
तमालपत्र 50 रुपये 50 ग्राम.
50 रुपये 50 ग्रॅम.
लवंग 140 रुपये 100 ग्राम. मसाला वेलची 250 रुपये 100 ग्राम. जायपत्री 225 रुपयाची 50 ग्राम.
225 रुपयाची 50 ग्रॅम.
50 ग्राम. हां. दगड फूल येणार 150 रुपये 100 ग्राम.
150 रुपये 100 ग्रॅम.
खसखस 180 100 ग्राम.
खसखस 180 रुपये 100 ग्रॅम.
एक मिनिट, एक मिनिट ताई.
हां.
लाल फूल 240 रुपये 100 ग्राम.
लाल फूल कसं आहे? 240 रुपये 100 ग्रॅम.
मग एक कपूरचिनी आहे, ते येणार 60 रुपयाची 20 ग्राम, म्हणजे 150 रुपयाची 50 ग्राम.
150 रुपयाची, 150 रुपयाची 50 ग्रॅम.
रामा ये रख दे थप्पी में मेरा है.
जायफळ येतो नंगवर येतो 50 रुपये, अरे 10 रुपयाचा एक नंग.
लाओ ना थप्पी
अच्छा,
लाओ ना ऊपर
आणि हे हिंग येते खडा हिंग 25 रुपये 10 ग्राम.
25 रुपये 10 ग्रॅम.
खडा हिंग बरोबर.
हे 160 रुपये धने आणि हे 220 रुपये.
आणि 220.
हे दोघांमध्ये काय फरक आहे?
कलरचे आहे ते ग्रीन नवीन आहे.
अच्छा, ओके. हे नवीन धने आहेत, हे महाग आहेत आणि हे जुने धने आहेत, हे 160 रुपये किलो आहेत. या लाईनमध्ये बरीच दुकाने आहेत, तिथे होलसेलमध्ये धान्यसुद्धा मिळतं, परत गरम मसाला, परत रेडीमेड मसाले वगैरे हे सर्व इथे मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहेत ना आपण फक्त मिरची आणि गरम मसाल्याचा रेट बघणार आहोत. तर इथे बाहेरच बघा कशा मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर इथे आपण या मिरच्यांचा रेट बघूया. कशा आहेत या मिरच्या?
240.
ही कुठली मिरची आहे?
पांडे.
पांढरी मिरची 240 रुपये. बेडगी मिरची किती?
हाँ, सेम भाव.
240. आणि ही काश्मीरी, काश्मीरी मिरची आहे 400 रुपये.
काश्मीरी 400.
बेडगी मिरची आहे 240 आणि ही आहे पांडी मिरची 240 रुपये. डेटवाली आहे आणि ह्या दोघांचा सेम रेट आहे. मस्त. हे कसे हळदी कशी आहे? हळकुंड
ये सेलम है 300.
सेलम आहे 300 रुपये आणि राजापुरी सेलम आहे 280 रुपये.
राजापुरी.
तर बघा इथे असे दोन प्रकारचे सेलम ठेवलेले आहेत. गरम मसाला वगैरे आहे का तुमच्याकडे? इथे आत आहे, दाखव ना जरा मग. तर आता आपण इथे आत आलेलो आहोत आणि आता याच्याकडे आपण गरम मसाल्याचा रेट बघूया.
140 रुपये 100 ग्राम.
ओके.
कपूर चिनी आहे 30 रुपयाची 10 ग्राम. जायफळ आहे 10 रुपयाचा एक पीस. हे जायपत्री आहे 40 रुपयाची 10 ग्राम. हे लाल फुल आहे मायपत्री 28 रुपयाची 10 ग्राम. खसखस 170 रुपये 100 ग्राम. त्रिफळा आहे 10 रुपयाचे 10 ग्राम. नागकेसर आहे 30 रुपयाचे 10 ग्राम.
30 रुपयाचे 10 ग्रॅम.
शहाजिरा आहे 12 रुपयाचा 10 ग्राम. 30 रुपयाचा 100 ग्राम.
तेजपत्ता 30 रुपयाचं 100 ग्रॅम.
100 ग्राम. दालचिनी आहे 60 रुपयाची 100 ग्राम.
तर इथे हे सर्व मसाले ठेवलेले आहेत आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा मिळेल आणि रिटेलमध्ये म्हणजे तुम्ही जर जास्त क्वांटिटी घेताय ना तर तुम्हाला होलसेल भावात मिळेल. आणि या व्यतिरिक्त ना यांच्याकडे बघा होलसेल भावामध्ये ना तुम्हाला धान्यसुद्धा मिळणार आहे. तर इथे बघा हे सर्व असे हे गोणीच्या गोणी भरून ठेवलेले आहेत, म्हणजे सर्व मैदा आहे, रवा, त्यानंतर इथे बघा मसूर डाळ. तर या शॉपच्या बाजूला अजून एक दुकान आहे, दादल ट्रेडिंग कंपनी. तर यांनी पण आहेत ना खूप मिरच्या बाहेर ठेवलेल्या आहेत. तर आपण बघा इथे सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि आता जसं मी तुम्हाला सांगितले की उन्हाळ्या अगोदर मी तुम्हाला या लोकल मार्केटमध्ये मिरचीचा रेट काय आहे तो सांगते. तर आपण इथे विचारूया दादांना. पांढरी मिरची 200 रुपये किलो, दोन्ही पांढरी मिरची आहे 200 रुपये किलो. लवंगी आहे 240 रुपये किलो, बेडगी 300 रुपये किलो, काश्मीरी आहे 400 रुपये किलो, पण लवंगी आहे. तर बघा इथे ना बाहेरच सर्व अशा मिरच्या ठेवलेल्या आहे आणि प्रत्येकाचा आहे ना तुम्हाला मी रेट सुद्धा सांगितलेला आहे. तर ह्या शॉपमध्ये ना गरम मसाला सुद्धा मिळतो. मग तुम्ही जर मिरच्या घ्यायला आला तर इथे तुम्हाला गरम मसाला सुद्धा मिळेल. आता गर्दी आहे त्यामुळे मी तुम्हाला काही रेट काय सांगत नाही, 2-3 दुकानामध्ये मी तुम्हाला रेट सांगितलेले आहे. आणि बघा भरपूर मिरच्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये. तर आता आपण आहे ना पुढच्या शॉपमध्ये जाऊया. हे बघा मला आणखीन एक दुकान दिसलं आहे आणि त्यांच्याकडे पण मिरच्या आहेत. तर बाहेर आहेत ना त्यांनी अशा ह्या मिरच्या ठेवलेल्या आहेत.
बघा इथे आहे संकेश्वरी, पांडी वगैरे या सर्व प्रकारच्या अशा या मिरच्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर इथे बघा धने पण ठेवलेले आहेत. धने कसे आहेत दादा? 200 रुपये किलो आहेत. आणि हळकुंड 320 रुपये आहेत हळकुंड. मामल ट्रेडर्स या शॉपमध्ये आणि यांच्याकडे पण आहे ना तुम्हाला सर्व प्रकारच्या मिरच्या वगैरे मिळतील. तर बाहेर बघा त्यांनी मिरच्या ठेवलेल्या आहेत, खोबरं ठेवलेलं आहे, सुकं खोबरं. दादा सुकं खोबरं कसं आहे? 240 रुपये किलो आहे. आणि त्याचबरोबर आता आपण गरम मसाल्याचा रेट बघूया. तर इथे बघा दालचिनी 60 रुपये 100 ग्रॅम. आणि बघा असे बॉक्सच्या बॉक्स भरून आहेत. म्हणजे तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल गरम मसाला तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा हे आपल्याला एकदम पॅकिंग दाखवत आहेत. इथे बघा हे गोलमध्ये आहे दालचिनी. दादा ही कशी आहे? हे आहे 600 रुपये किलो.
हे चक्री फुल आहे, 600 रुपये किलो आहे. लवंग आहे, 1200 रुपये किलो आहे.
लवंग 1200 रुपये किलो.
वेलची आहे, 4000 रुपये किलो. 900 रुपये किलो काला मिरी. 1000 रुपये शहाजिरे. हे जायफळ आहे 1000 रुपये.
म्हणजे जायफळ एक घेतलं तर आपल्याला
एक 15 रुपयाला भेटतो.
15 रुपयाला मिळतं.
हो.
अच्छा. आणि बडीशेप
बडीशेप आहे, 240 रुपये किलो.
240 रुपये किलो,
हे आपले खसखस आहेत, हे 1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो.
जिरा 300 रुपये किलो. बडीशेप 240 रुपये किलो.
आणि हे
हे जायपत्री आहे, 3000 रुपये किलो.
3000 रुपये किलो. आणि जर समजा मला जर मसाला बनवण्यासाठी आपल्याला कसं तोळ्यामध्ये लागतं तर ते सुद्धा मिळेल का आपल्याला?
हां, भेटेल.
मिळेल ना? म्हणजे समजा मला 2 किलोचा किंवा 3 किलोचा मसाला लागतो, मग त्याच्यासाठी जर आपल्या ज्याप्रमाणे प्रमाण असतं त्याप्रमाणे मिळेल का?
हो. हो. हां, ते भेटेल भेटेल हो.
आणि मिरची काय आपल्याला सुकवायला लागेल की डायरेक्ट आपण इकडनं?
नाही, सुकवायला लागेल, तो ओलीच आहे ती थोडी.
ओली आहे म्हणजे इकडनं मिरची घेऊन जायची आणि सुकवायची.
सुकवायची, हो.
अच्छा. तर बघा इथे आहे ना मी तुम्हाला सर्व गरम खडा मसाला आहे त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. आणि बघा पूर्ण बॉक्सच्या बॉक्स भरून आहे. म्हणजे तुम्हाला जर होलसेलमध्ये जर पाहिजे असेल तर मिळेल का आपल्याला?
हो, मिळेल ना.
बघा तर होलसेलमध्ये जर तुम्हाला जास्त चक्रफूल किंवा मग अदर तुम्हाला कुठले खडे मसाले पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आता मी तुम्हाला ह्या साईडची सर्व दुकानं दाखवलेली आहे आणि समोरच आहे ना एक दुकान आहे भानुशाली ब्रदर्स, तर त्यांच्याकडे पण मिरच्या आहे. तर आपण त्यांच्याकडे पण जाणून घेऊया की काय मिरचीचा रेट आहे तो. भानुशाली ट्रेडर्समध्ये आलेले आहे आणि बाहेरच बघा धने, त्यानंतर सुकं खोबरं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत ना सुकी मिरची इथे ठेवलेल्या आहेत. तर आपण आहे ना त्या दादांकडनं रेट बघूया काय काय आहे तो. तर मला सांगा याचा रेट काय आहे?
ये 240 रुपये है.
कुठली मिरची ती पण सांगा.
पांडी.
पांडी मिरची 240 रुपये किलो.
काश्मीरी है, डंडीगढ़ 480.
काश्मीरी मिरची 480 रुपये किलो.
ये अपना बेड़गी है, 380, 380 डंडीगढ़.
बेडगी मिरची आहे, डेट काढलेली आहे, 380 रुपये किलो.
आणि हे बेडगी आहे, ते येणार 280.
ओके, म्हणजे इथे ही डेट काढलेली आहे म्हणून 380 आणि इथे ही डेटवाली आहे म्हणून 280. आणि त्याचबरोबर इथे धनेसुद्धा आहे. धने कसे आहेत?
धने इंदोरी धने आहे, 280 रुपया.
हां, इंदोरी धने 280 रुपये किलो.
हे गुजरात आहे, 240 रुपये किलो.
गुजराती धने आहेत 240 रुपये किलो. आणि त्या व्यतिरिक्त ना इथे चिंचसुद्धा आहेत. चिंच कशी आहे?
चीज 160 नवीन किलो नवीन.
160 रुपये किलो. ओके, 160 रुपये किलो. सुकं खोबरं कसं आहे?
सुका खोबरा येणार 240 आणि 260.
ओके, 240 रुपये किलो आहेत. आणि इथे पण मिरच्या ठेवलेल्या आहेत. दादा, ही कशी मिरची आहे?
लवंगी आहे तेजा, तेजा 260.
कशी? ओके, किती रुपये? लवंगी मिरची 260 रुपये किलो.
संकेश्वरी 260.
संकेश्वरी पण 260 रुपये किलो. तुमच्याकडे गरम मसाला आहे का? खडा मसाला?
गरम मसाला अख्खा आहे ना,
हां, त्याचा रेट सांगा आता जरा आम्हाला. अख्खे खडे मसाले सुद्धा आहेत, तर आपण त्याचा रेट बघूया. हे कसं आहे? दालचिनी,
360.
दालचिनी आहे 360 रुपये.
हे 680 रुपये आहे.
हे 680 रुपये. आणि लवंग
लवंग येणार तुम्हाला 1080.
पण असं समजा तोळ्यामध्ये वगैरे घेतलं तर 100 ग्रॅम वगैरे
12 120ला.
120 रुपये 100 ग्रॅम. आणि ही वेलची
वेलची येणार तुम्हाला 360
360 रुपये 100 ग्रॅम 360 रुपये.
100.
आणि त्रिफळा?
480ला किलो.
ओके, 480 रुपये किलो त्रिफळा. चक्रफूल?
160 रुपया 100.
ओके, 100 ग्रॅम चक्रीफूल 160 रुपये. आणि दगडी फूल?
दगडी पूर येणार तुम्हाला 120ला 100.
चक्रीफूल 100 ग्रॅम 120 रुपयाला, 110 रुपये किलो आहे. आणि ही जाडी राई आहे. आणि ही कशी आहे? 140 रुपये किलो आहे. बघा, असे दोन प्रकारची राई आहे. आणि इथे पण बघा तुम्हाला सर्व प्रकारचे असे मसाले बरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते सर्व सर्व प्रकारचे मसाले मिळतील.
बरं, चप्पल इकडे बाहेर या.
बघा, इथे सर्व असे बरण्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोंबिवलीमधील लोकल मार्केटमधल्या मिरचीचा आणि गरम मसाल्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.